या ठिकाणी आपल्याला 3 अंश छेद 4 आणि 6 अंश छेद 3 अशा प्रकारचे दोन अपूर्णांक दिलेले आहेत आणि या दोन्ही अपूर्णांकामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी 4 हा छेद आहे आणि दुसऱ्या अपूर्णांकामध्ये 3 हा छेद आहे. मग मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर हा जो छेद आहे हा वेगवेगळा आहे, भिन्न छेद अपूर्णांक आहे, त्याला आपल्याला समछेद अपूर्णांक करायचा आहे. मग समछेद अपूर्णांक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर या ठिकाणी बघा 3 छेद 4 आणि 6 छेद 3 अशा प्रकारचे दोन अपूर्णांक दिलेले आहेत. मग या ठिकाणी बघा 4 छेद आहे, मग 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16 आणि 3चा पाढा लिहून घेऊया. 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15. 4 मध्ये आणि 3 मध्ये लहानात लहान जी सामायिक संख्या आहे तो आपल्याला या ठिकाणी छेद ठेवायचा आहे. मग या ठिकाणी बघा 12 आणि या ठिकाणी सुद्धा 12 ही सामायिक संख्या आपल्याला सापडलेली आहे. मग या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो तर या ठिकाणी जो छेद आहे तो आपल्याला 12 करायचा आहे. मग या ठिकाणी 3 छेद 4 याचा छेद जर 12 करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, या 4ला कितीने गुणल्यानंतर 12 येईल हे शोधावं लागेल. मग 4 त्रिक 12 म्हणजे या ठिकाणी 3 यानं काय करावं लागेल, गुणावं लागेल. तर ज्याप्रमाणे छेदाला आपण 3 न गुणलं त्याचप्रमाणे आपल्याला अंशाला सुद्धा 3 ने गुणून घ्यायचं आहे. आणि दुसरा जो आहे 6 छेद 3 या ठिकाणी काय करायचं आहे, 3च्या ठिकाणी 12 आणायचं आहे. म्हणून काय करायचं तर 3 गुणिले या ठिकाणी 4 म्हणजे 3 चौक 12 येईल. मग या ठिकाणी 3ला जर आपण 4 न गुणलं तर वरचा जो अंश आहे याला सुद्धा आपल्याला 4 ने गुणावं लागेल. मग 3 त्रिक 9 छेद 12 झालेला आहे आणि या ठिकाणी 6 चौक 24 छेद 12 अशा प्रकारे आपल्याला दिलेला अपूर्णांक हा समछेद अपूर्णांक करून घेता येतो. या ठिकाणी बघा मित्रांनो 8 छेद 4 आणि 9 छेद 8 अशा प्रकारचे दोन अपूर्णांक दिलेले आहेत आणि याचा छेद जो आहे या ठिकाणी जर बघितलं तर हा छेद 4 आहे, या ठिकाणी छेद 8 आहे. मग 4 आणि 8 या दोन्हीच्या पटीतील सर्वात लहान संख्या कोणती आहे ते आपण शोधून काढूया. त्याच्यासाठी सर्वात अगोदर 4चा पाढा लिहून घ्या. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12 आणि या ठिकाणी 8चा पाढा लिहून घ्या. 8 1 8, 8 2 16. आता या ठिकाणी बघा मित्रांनो 4चा जर पाढा बघितला तर या ठिकाणी 8 आहे आणि 8च्या पाढ्यामध्ये सुद्धा 8 आहे, म्हणजे 8 छेद 4 आणि 9 छेद 8 या ठिकाणचा जो छेद आहे तो आपल्याला 8 करून घ्यायचा आहे. म्हणून या ठिकाणी बघा 8 छेद 4. आता 4ला कितीने गुणावं लागेल, या ठिकाणी 1 गुण 2 म्हणजेच या ठिकाणी 2 न गुणावं लागेल, म्हणून या ठिकाणी 4 गुणिले 2 केलं. आता जसं आपण छेदाला 2 न गुणणार आहोत त्याचप्रमाणे आपल्याला अंशाला सुद्धा 2 ने गुणायचं आहे.
मग या ठिकाणी परत 9 छेद 8, या ठिकाणी 8 हा छेद आहे त्याच्यामुळं याला कशानेही गुणण्याची गरज नाही. मग या ठिकाणी बघा 8 दोन्ही 16 आणि 4 दोन्ही 8 आलं आणि या ठिकाणी 9 छेद 8. तर अशा प्रकारे आपला हा जो भिन्न छेद होता तो आपण काय केलेला आहे, समछेद करून घेतलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी 9 छेद 2, 5 छेद 3, 7 छेद 4 अशा प्रकारचे अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत. सर्व अपूर्णांकाचा छेद जर आपण पाहिला तर प्रत्येक अपूर्णांकाचा छेद हा वेगळा आहे, म्हणजेच हे सर्व अपूर्णांक भिन्न छेद अपूर्णांक आहेत आणि याचं आपल्याला समछेदामध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. मग सर्वात अगोदर 2चा पाढा, 3चा पाढा, 4चा पाढा म्हणजे 2च्या पटीतील संख्या लिहून घेऊयात. मग 2च्या पटीतील बे एक बे बे दोन 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10 आलेला आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बे पंचे 10, बे सक्क 12, बे सत्त 14. त्याच्यानंतर 3चा पाढा लिहून घेऊया. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18. त्यानंतर 4चा लिहून घेऊया. 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. आता या ठिकाणी आपण तिन्ही पाढे लिहून घेतलेले आहेत. तिन्ही संख्याच्या पटीतील सर्वात लहान सामायिक संख्या कोणती आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मग या ठिकाणी बघा, तिन्ही संख्या जर बघितल्या तर आपल्याला लक्षात येईल की या ठिकाणी 12 आहे, या ठिकाणी 12 आहे, या ठिकाणी 12 आहे आणि या ठिकाणी 12 आहे. याच्यापेक्षा लहान दुसरी सामायिक संख्या ही आपल्याला दिसत नाही. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर या तिन्हीचा जो छेद आहे हा 12 करून घ्यावा लागेल. मग या ठिकाणी बघा 9 छेद 2 आलं, मग 2ला कितीने गुणल्यानंतर 12 येतं तर बे सक्क 12 म्हणजे 6ने गुणावं लागेल. मग 9 सक्क अशा प्रकारे लिहावं लागेल. त्यानंतर 5 छेद 3, आता या 3ला कितीने गुणल्यानंतर 12 येतं तर 3 चौक 12 येतं, म्हणून या ठिकाणी परत 5ला सुद्धा 4ने गुणून घ्यायचा आहे. यानंतर 7 आणि खाली 4, मग 4 त्रिक 12 म्हणून या 7लाही 3ने गुणून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी बघा 9 सक्क 54, मग या ठिकाणी 54ला आणि खाली 12, 5 चौक 20, 3 चौक 12, 7 त्रिक 21, 4 त्रिक 12. तर या ठिकाणी आपल्याला सर्व अपूर्णांक हे समछेद अपूर्णांक या ठिकाणी मिळालेले आहेत.